नागपूर शहरातून एक धक्कादायक बातमी आली आहे. प्रसिद्ध लेखक आणि चित्रपट दिग्दर्शक आशिष उबाळे यांनी रामकृष्ण मठात गळफास घेत आत्महत्या केली. या घटनेने शहरात मोठी खळबळ उडाली आहे. उबाळे यांनी आत्महत्या का केली याचं उत्तर पोलिसांनी प्राथमिक अंदाजानं दिलं आहे. कर्जामुळे त्यांनी आत्महत्या केली असा नागपूर पोलिसांचा प्राथमिक अंदाज आहे. आशिष उबाळे मूळचे नागपूरचेच आहेत. सध्या ते महाल परिसरात राहत होते. आशिष उबाळे यांनी आत्महत्या का केली याची चर्चा सुरू आहे. या प्रकरणी काही प्राथमिक माहिती हाती आली आहे. यानुसार आशिष उबाळे मागील काही दिवसांपासून आर्थिक विवंचनेत होते. शुक्रवारी संध्याकाळी त्यांचा लहान भाऊ सारंग उबाळे त्यांना भेटण्यासाठी आला होता. सारंग उबाळे हे रामकृष्ण मठात सेवेकरी म्हणून काम करतात. आशिष रामकृष्ण मठात गेस्ट हाऊसमध्ये मुक्कामाला होते. त्यांनी सकाळी मठात जेवण केलं, नंतर थोडा आराम करण्यासाठी खोलीत गेले, परंतु नंतर ते खोलीतून बाहेर आलेच नाहीत. इतका वेळ झाला तरी भाऊ बाहेर येत नाही म्हणून सारंग उबाळे अस्वस्थ झाले. ते खोलीकडे गेले, परंतु आशिष उबाळे यांनी दरवाजा उघडला नाही. अनेकदा आवाज देऊनही काहीच उपयोग झाला नाही. आशिष उबाळे यांनी टेलिव्हिजन आणि चित्रपटसृष्टीत दीर्घकाळ काम केलं. त्यांनी अग्नी, श्वासावे अंतर, गजरा, चक्रव्यूह यासारख्या marathi मालिकांचे दिग्दर्शन केले होते. गार्गी या marathi चित्रपटाचेही दिग्दर्शन आणि निर्मिती त्यांनी केली होती. प्रेमासाठी वाट्टेल ते आणि बाबूरावला पकडा या चित्रपटांचेही दिग्दर्शन आशिष उबाळे यांनी केले होते. गार्गी हा चित्रपट 2009 मध्ये नागपुरात आयोजित करण्यात आलेल्या कार्ल्सबर्ग आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात प्रदर्शित करण्यात आला होता. त्यांच्या आत्महत्येने marathi चित्रपटसृष्टीवर शोककळा पसरली आहे. एक उमदा दिग्दर्शक, अभिनेता अशा पद्धतीने काळाच्या पडद्याआड झाला अशी हळहळ व्यक्त करण्यात येत आहे.
आदरणीय बाळासाहेब प्रकाश आंबेडकर यांनी नेहमी दादासाहेब रासू गवई यांचा विरोध केला. आता सुजात आंबेडकर हे आदरणीय सरन्यायाधीश भूषणजी गवई यांचा विरोध करीत आहेत. जे लोक बौद्ध समाजाचे एक आमदार सुद्धा निवडून आणू शकले नाही, त्यांना त्यांच्या विरोधकाचा मुलगा सरन्यायाधीश झाल्याचं दुःख राहीलच. तेव्हा या बाप लेकाला दुःख होण्याचं नवल मला वाटत नाही. दुःख दुसऱ्या या गोष्टीचं सुद्धा आहे की 2019च्या विधानसभेच्या निवडणुका आणि 2024च्या विधानसभेच्या निवडणुका यामध्ये या बापलेकांची जी लोकप्रियता आहे ती पूर्णपणे संपत आलेली आहे. त्याच्यामुळे हे फ्रस्ट्रेशनमध्ये बोललेलं आहे. मी स्वतः MBBS आहे, पोस्ट ग्रॅज्युएशन केलेलं आहे, त्याच्यामुळे मला सायकोलॉजीचा अभ्यास आहे. फ्रस्ट्रेशनमुळे हे सगळे घडत आहे.
आज देशामध्ये अतिशय चांगलं वातावरण आहे, आनंदाचं वातावरण आहे. रामदासजी आठवले यांचा फोन आला, त्यांना सत्कार घ्यायचा आहे. कवाडे साहेबांचा फोन आला, सुलेखाताई कुंभारे यांचा फोन आला. आता प्रोटोकॉलमध्ये बसते नाही बसत, सत्कार घेता येईल का? परंतु गट तट सोडून सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे. इतकंच नव्हे तर पंजाबमध्ये, ज्या पंजाबमध्ये भीमराव यशवंतराव आंबेडकर यांना नुकताच झालेल्या लोकसभेच्या निवडणुकामध्ये काहीतरी 900-1000 मतं भेटले, त्या पंजाबमध्ये सुद्धा आनंदाचं वातावरण आहे. त्याच्यामुळे मी सहसा कोणत्याही रिपब्लिकन नेत्यावरती बोलत नसतो, परंतु बोललं तरी चुकीचं आणि नाही बोललं तरी चुकीचं. तेव्हा या बापलेकांना दुर्लक्षित करा, सोडून द्या. सगळीकडे आनंदाचं वातावरण आहे आणि यांनी कोणाला सोडलं नाही. रामदासजी आठवले यांना सोडलं नाही, कवाडे साहेबांना सोडलं नाही, आदरणीय माईसाहेब सविता आंबेडकर यांना सोडलं नाही, मुकुंदराव आंबेडकर यांच्या वारसांना सोडलं नाही. यांना कोणीच यांनी सर्वांवरतीच टीका केलेली आहे. त्यामुळे सगळ्यांनी या आनंदाच्या वातावरणामध्ये आपलं आनंदी राहावं आणि यांना दुर्लक्षित करावं. जय भीम.